श्री स्वामी समर्थ. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि श्री स्वामी समर्थ या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज मी तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांची नित्यसेवा कशी करायची, नित्यसेवा आपण कोणकोणती केली पाहिजे ते मी तुम्हाला आजच्या नवीन व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि त्याचबरोबर औदुंबर प्रदक्षिणा घातल्याने आपल्याला कुठले फायदे होतात ते पण सांगणार आहे. नित्यसेवा म्हणजे आपण नेमकं काय करत असतो? श्री स्वामीचरित्र सारामृत या पोथीचे 3 अध्याय आपल्याला क्रमशः वाचायचे असतात. हे अध्याय वाचत असताना आपल्याला शुक्रवारपासून सुरुवात करायची आहे. शुक्रवारी पहिले 3 अध्याय वाचायला सुरुवात करायची, मग शनिवार, रविवार, सोमवार असं करत गुरुवारी आपले शेवटचे 3 अध्याय येतील, 19, 20 आणि 21. आणि मग हा झाला आपला आठवड्याचा 7 दिवसाचा एक पारायण करता आपण. मग हे 7 दिवसामध्ये आपलं एक श्री स्वामीचरित्र पारायण पूर्ण होत असतं. हे पारायण आपल्याला पूर्ण करायचं आहे. समजा एखाद्या या 7 दिवसामध्ये एखाद्या दिवशी आपण गावाला गेलो किंवा आपल्याकडून विसरलं तर आपण राहिलेले संपूर्ण अध्याय शेवटच्या दिवशी म्हणजे गुरुवारी ते अध्याय वाचून पूर्ण करायचे आहेत. त्याचबरोबर आपल्याला दररोजच बरं का, दररोज 11 माळी श्री स्वामी समर्थ जप करायचा आहे. श्री स्वामी समर्थ जप आपण स्वयंपाक करत करू शकता, ऑटोमध्ये बसल्यावर, गाडी चालवताना, कधीही जाता येता आपण फक्त दिवसातले 20 मिनिट आपल्याला श्री स्वामी समर्थ जप करायचा आहे. 20 मिनिटं पूर्ण झालं की आपला 11 माळी श्री स्वामी समर्थ जप पूर्ण होत असतो. हा पण जप आपल्याला नियमित दररोज 11 माळी श्री स्वामी समर्थ जप करायचा आहे. त्याच्यानंतर पंचमहायज्ञ करायचा आहे. पंचमहायज्ञ म्हणजे काय? भिंतीच्या कडेला साखर ठेवणे म्हणजे मुंग्यांना साखर खाऊ घालणे, गाईला नैवेद्य देणे, कावळ्याला घास देणे, एका अतिथीला गोडाचं काहीतरी खाऊ घालणे किंवा चहा पाणी देणे आणि त्यानंतर अग्नीला तूप देणे, हे पंचमहायज्ञ आपल्याला दररोज करायचे आहे. त्यानंतर दररोज एक माळ गायत्री मंत्र करायचा आहे. त्याच्यानंतर गायत्री मातेची नावे घ्यायची आहे दररोज. आणि दररोज झोपताना आपल्याला विष्णू सहस्त्रनामाचा एक मंत्र आहे, तो मंत्र मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितला होता. ओम नमो सत्वनंताय सहस्त्रमूर्तये पादाशिश्रुभावे सहस्त्रनामे पुरुषाय शाश्वते सहस्त्रकोटी युगधारणे नमः. हा मंत्र विष्णूचा आहे. हा मंत्र दररोज झोपताना आपल्याला एक वेळा म्हणायचा आहे. कारण हा जर मंत्र तुम्ही न चुकता दररोज रात्री झोपण्या अगोदर जर म्हणलात तर दिवसभरामधून तुमच्या हातून जर एखादं चूक घडली असेल, तुमच्या हातून नकळतपणे काहीतरी घडलं असेल तर ते घडून ते तुमच्या हातून हे होऊन जाईल, माफ होऊन जाईल. त्यासाठी तुम्ही दररोज रात्री झोपताना हा मंत्र म्हणायचा आहे. नवीन आपल्याकडे नवनाथ पोथी आलेली आहे 900 श्लोकी, तर ती दररोज एक अध्याय तुम्ही करायचा आहे. शक्य होत असेल तर करा, नसेल तर नाही केलं तरी पण चालते.
सर्व ग्रंथाचे तुम्ही पावित्र्य ठेवायचं आहे. मांसाहार करायचा नाही. त्यानंतर खंडोबाचे नवरात्र आपल्याला करायचे आहे. दिनदर्शिकामध्ये जे काही छोटे मोठे तोडगे सांगितलेले आहेत ते तोडगे आपणही वाचायचे आहेत, इतरांना पण ते तोडगे सांगून सहकार्य करायचे आहे. आपल्या घरामध्ये बंद घड्याळ असेल, फुटकी तुटकी भांडे असतील, अडगळ असेल, पसारा असेल तर ते काहीही ठेवायचं नाही. हे असं जर तुम्ही आपल्या घरामध्ये ठेवलात तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी टिकून राहणार नाही, आपल्या घरामध्ये लक्ष्मी पण येणार नाही आणि टिकून पण राहणार नाही. आपल्याला दुसऱ्याचं कर्ज होईल, त्यामुळं असं काहीही आपण ठेवायचं नाही. कुलाचार पाळायचा आहे. कुलदेवीला वर्षातून एकदा तरी तुळजापूरच्या देवीला जाऊन मान सन्मान करायचा आहे, देवीला अभिषेक करायचा आहे. त्यानंतर आपल्या धर्मानुसार श्रद्धेने श्राद्ध करायचं आहे. तुमचे जर पूर्वज कोणी वारले असतील तर वर्षभरातून एका दिवशी, ज्या दिवशी त्यांची तिथी आहे त्या दिवशी तुम्हाला श्राद्ध पण करायचं आहे. त्यानंतर नियमित दान पण करायचं आहे. तेही तुम्ही दत्तपीठामध्ये श्री स्वामी चरित्र सेवा स्वामी केंद्रामध्ये दत्तगुरु दत्तपीठा ठिकाणी म्हणजे गाणगापूरच्या ठिकाणी कुठल्याही देवाच्या ठिकाणी तुम्ही दान करायचं आहे. त्यानंतर हातामध्ये स्त्रियांनी काचेच्या बांगड्या घालायच्या आहेत. पांढरी काठीची मणी आपल्या जवळ ठेवायचं आहे. ते तुम्ही पंचधातूच्या दोऱ्यामध्ये बांधून गळ्यामध्ये बांधलं तरी पण चालू शकते. बुडीत कोणाची प्रॉपर्टी असेल ती तुम्हाला भेटत असेल तर ती तुम्ही कधीही घ्यायची नाही, त्यामुळे त्यांचे दोष तुम्हाला लागतात आणि तुम्हाला विनाकारण त्याचा त्रास व्हायला लागतो. ग्राम अभियान जेव्हा श्री स्वामी समर्थच्या ह्याच्यामध्ये ग्राम अभियान केले जाते तेव्हा तुम्हाला जर वेळ असेल तर ग्राम अभियान पण केल्याने तुमचे अनेक प्रश्न सुटले जातील, हे सुद्धा तुम्ही करायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही नियमित श्री स्वामी समर्थ महाराजांची नित्यसेवा करायची आहे. त्यानंतर बघा, औदुंबराला प्रदक्षिणा घालण्याने कोणते फायदे होतात ते मी तुम्हाला सांगणार आहे. दररोज आपण जेव्हा आरतीला जात असतो तेव्हा औदुंबराला प्रदक्षिणा घातल्या जातात आणि संध्याकाळी किंवा सकाळी कोणत्याही वेळी तुम्ही औदुंबराला प्रदक्षिणा घातल्या तरीसुद्धा ते तुमच्यासाठी फायद्याचेच आहे. औदुंबराला प्रदक्षिणा घातल्याने तुमच्या जीवनात आमूलाग्र बदल होतील, एकाग्रता वाढल्याने आध्यात्मिक प्रवास सुखकर होतील. त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त औदुंबराला प्रदक्षिणा घालायच्या. नियमित औदुंबराला प्रदक्षिणा केल्याने विचलित मन शांत होऊन एकाग्रता वाढते. औदुंबर वृक्षाच्या बुडाशी साक्षात दत्त अवतारी श्री नरसिंह सरस्वती महाराजांचा वास असतो. म्हणूनच आपण प्रदक्षिणा केल्याने दत्त महाराजांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतात. म्हणून आपण औदुंबराला प्रदक्षिणा घालायच्या. बाहेरील बाधा, हृदयविकार यावर रामबाण उपाय म्हणजे श्री औदुंबराला प्रदक्षिणा घालणे. जितक्या शक्य होतील दररोज तुम्ही 11, 20, 21, 51, 100 जेवढ्या तुम्हाला शक्य होतील तेवढ्या तुम्ही दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असं म्हणत म्हणत तुम्ही औदुंबराला प्रदक्षिणा घालायच्या आहेत.
औदुंबर हा कल्पवृक्ष आहे. श्री स्वामी समर्थाच्या मुखातून आलेले जे अडकलेली कामे आहेत, म्हणजे श्री स्वामी समर्थ नेहमी काय म्हणत असतात, अशक्य ही शक्य करतील स्वामी, असं आपण ऐकतो आणि ते होतंही. तशाच पद्धतीनं आपली अडली नडलेली कामे जर आपल्याला पूर्णत्वात न्यायची असेल तर आपण औदुंबराला प्रदक्षिणा घालायची. औदुंबराला प्रदक्षिणा घातल्याने जर आपण संकल्प करून श्रद्धेने औदुंबराला जर प्रदक्षिणा घातली तर आपले जे काही अशक्य काम आहे ते तुमचं काम शक्य होणार म्हणजे होणार. फक्त तुम्ही श्रद्धापूर्वक औदुंबराला प्रदक्षिणा घाला, म्हणजे तुमचं जे काही काम राहिलेलं आहे ते तुमचं काम नक्की होईल. औदुंबराची प्रदक्षिणा कमीत कमी 12 मिनिटे तरी घालायला हवी. मोजून 12 मिनिटे तुम्ही घाला. 12 मिनिटांमध्ये तुमच्या 20, 25, 51 जेवढ्या काही होतील तेवढ्या प्रदक्षिणा तुम्ही घालत चला आणि खूप ते तुमच्यासाठी फायद्याचं आहे. फक्त श्रद्धेने मनातून तुम्ही प्रदक्षिणा घालायच्या आहेत. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.